एकटा एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. मी तुम्हाला घ्या म्हणालो, मी तुम्हाला घ्या म्हणालो, ते कुठे होते स्वतःचे. मी तुम्हाला घ्या म्हणालो, ते कुठे होते स्वतःचे. मी तुम्हाला द्या म्हणालो, मी तुम्हाला द्या म्हणालो, ते तरी होते कोणाचे. शून्य मी माझे दिले ते शून्य मी नेणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. सागराला मी अखेरी आसवे वाहून देतो. सागराला मी अखेरी आसवे वाहून देतो. येथल्या मातीत माझा देहही ठेवून जातो. ऐक वार्‍या, ऐक वार्‍या, श्वास माझे मी तुला देणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. वेळ आयुष्यात होती, वेळ आयुष्यात होती तेवढी झाली पुरेशी. वेळ आयुष्यात होती तेवढी झाली पुरेशी. दशदिशांची बंधनेही जाहली मजला नकोशी. दशदिशांची बंधनेही जाहली मजला नकोशी. मागच्यांसाठीच आता मी दिशा होणार आहे. मागच्यांसाठीच आता मी दिशा होणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. एकटा एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. मी तुम्हाला घ्या म्हणालो, मी तुम्हाला घ्या म्हणालो, ते कुठे होते स्वतःचे.
मी तुम्हाला घ्या म्हणालो ते कुठे होते स्वतःचे. मी तुम्हाला द्या म्हणालो, मी तुम्हाला द्या म्हणालो ते तरी होते कुणाचे. शून्य मी माझे दिले ते शून्य मी नेणार आहे. फक्त माझे गीत माझ्यासोबती येणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. सागराला मी अखेरी आसवे वाहून देतो. सागराला मी अखेरी आसवे वाहून देतो. येथल्या मातीत माझा देहही ठेवून जातो. ऐक वार्‍या, ऐक वार्‍या, श्वास माझे मी तुला देणार आहे. फक्त माझे गीत माझ्यासोबती येणार आहे. वेळ आयुष्यात होती, वेळ आयुष्यात होती तेवढी झाली पुरेशी. वेळ आयुष्यात होती तेवढी झाली पुरेशी. दशदिशांची बंधनेही जाहली मजला नकोशी. दशदिशांची बंधनेही जाहली मजला नकोशी. मागच्यांसाठीच आता मी दिशा होणार आहे. मागच्यांसाठीच आता मी दिशा होणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. एकटा आलो तसा मी एकटा जाणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे. फक्त माझे गीत माझ्या सोबती येणार आहे.